नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतल्या एका दिग्गज अभिनेत्रीच्या अचानक जाण्याने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला जाणून घेऊया कोण आहे त्या अभिनेत्री व काय आहे माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेत्री तबस्सुम यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. वयाच्या 78व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. अभिनेत्री तबस्सुम या ख्यातनाम सूत्रसंचालिका म्हणून ओळखल्या जात होत्या. मनोरंजन सृष्टीत त्यांनी आपलं वेगळं स्थान मिळवलं होतं. तबस्सुम या भारतातील पहिल्या टॉक शो फुल खिले गुलशन गुलशन या शोच्या होस्टिंगमुळे प्रसिद्ध झाल्या. हा शो दूरदर्शनवर प्रसारित झाला. त्यांच्या अचानक जाण्याने सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली. अभिनेत्री तबस्सुम यांचा जन्म 9 जुलै 1944 रोजी अयोध्येमध्ये झालेला होता. तबस्सुम गोविल यांनी लहान वयातच इंडस्ट्रीत पहिलं पाऊल ठेवलं. कमी वयातच त्यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केले. त्यांनी 40 आणि 50च्या दशकात बालकलाकार म्हणून अनेक हिट चित्रपटांमध्ये काम केले, ज्यात बहार आणि जोगन सारख्या चित्रपटाचा समावेश आहे. याशिवाय त्यांनी टीव्हीच्या दुनियेतील पहिला टॉक शो सुरू केला. या शोमध्ये त्यांनी सिनेजगताशी संबंधित लोकांशी खास संवाद साधला. या शोला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं आणि याच कारणामुळे तबस्सुमचा शो दूरदर्शनवर 1 ते 2 वर्ष नाही तर तब्बल 21 वर्ष प्रसारित झाला. रामायण फेम अरुण गोविल यांच्याशी तबस्सुम गोविल यांचे जवळचे नाते आहे. अरुण गोविल यांचे भाऊ विजय गोविल यांच्या त्या पत्नी होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे दिग्गज अभिनेत्री तबस्सुम गोविल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.